नमस्कार. आज व्हिडिओ घेण्याचं कारण आठ ते दहा दिवसाआधी हळदीला एक ड्रिंचिंग घेतली होती, त्यामध्ये तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा वापर केला होता. तेरा चाळीस तेरामध्ये तेरा टक्के नत्र, चाळीस टक्के स्फुरद आणि तेरा टक्के पोटॅश हे घटक असतात. तर आज एक जैविक खताचा इथे वापर करत आहोत, त्याचं नाव आहे पी बूस्ट डी एक्स म्हणजेच फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया. हे एक जैविक खत असते. आपल्या जमिनीतील अचल स्वरूपातील फॉस्फेट म्हणजेच दाणेदार जे जे आपण याच्या आधी बेसल डोसमध्ये दिलेले असेल किंवा विद्राव्य खत दिले असेल ते पूर्णपणे उचलले जात नाही, ते हे उचलून देण्याचे काम करते फक्त दाणेदार स्वरूपातील खत. इतर आपल्याला खत उचलण्याचं काम करायचं असेल तर त्याला एन पी के आपण वापरू शकतो, त्यामध्ये नत्र स्फुरद पालाश तिन्ही पण घटक असतात, किंवा के लिफ्ट डी एक्स नावाने मिळते ते पोटॅश उचलून देण्याचं काम करत असते. सध्या स्फुरदची आवश्यकता खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे हळदीला किंवा जे आठ ते दहा महिन्याची पिकं असते, साडेतीन चार महिने झाले की त्याला स्फुरदची आवश्यकता असते. त्यामुळे आम्ही इथे P boost D X phosphate solubilising बॅक्टेरियाचा वापर करत आहोत. या खताचा फायदा असा होतो की जमिनीतील अचल स्वरूपातील खतं पूर्णपणे पिकाला उपलब्ध करून मिळतात, सोबत तंतुमय मुळांचा विकास होते आणि याच्या वापराने आपण वीस ते पंचवीस टक्के आपण जे बल्क फर्टिलायझर देत असतो ते आपण कमी पण करू शकतो. याचा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळते. सध्या अशा प्रकारे अवस्था आहे हळदीची. आतापर्यंत फक्त दोन फवारण्या झाल्या हळदीला वरच्या. आता एक येणाऱ्या पुढील चार ते पाच दिवसामध्ये एक हळदीवर फवारणी घ्यायची आहे, त्या हळदीचा कुठले औषध वापरायचे त्याचा व्हिडिओ घेऊ. सध्या अशी कंडिशन आहे हळदीची. कलर हिरवागार आहे, करपा क्वचितच कुठे कुठे जाणवतो, असं नाही की बा चांगल्या जागेवर उभं राहून व्हिडिओ घेतो. पूर्ण हळद दाखवण्याचा प्रयत्न करूया व्हिडिओमध्येच. अशा प्रकारे कंडिशन आहे. हे या साईडची हळद आहे. आता थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अगदी कुठे कुठे कोण्या कोण्या पानावर करपा दिसत आहे तेवढा सरासरी प्रत्येक हळदीवर जाणवतेच, नकळत असल्यासारखाच आहे. पण कंडिशन सध्या हळदीची खूप चांगली आहे. आता येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये एक फवारणी घेऊ, त्या फवारणीमध्ये औषध कुठले वापरायचे त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करतो नंतर.